मित्रांनो, रवींद्रनाथ टागोर यांच्या जनगणमन, bankimchandrachattopadhyay यांच्या वंदेमातरम आणि महंमद इक्बाल यांच्या सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा या गीतांनी स्वातंत्र्यपूर्व काळात भारतीयांमध्ये जाज्वल्य राष्ट्रभक्तीची जाणीव आणि प्रेरणा निर्माण केली आणि त्यातूनच ब्रिटिशांपासून देश स्वतंत्र करण्यासाठी कडवी चळवळ उभी राहिली. पुढे देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी जनगणमन या गीताला राष्ट्रगीताचा म्हणजे नॅशनल अँथमचा आणि वंदेमातरम बरोबरच सारे जहाँ से अच्छा या गीताला राष्ट्रीय गीताचा म्हणजे नॅशनल सॉंगचा दर्जा देण्यात आला. लहानपणापासूनच आपण सर्वजण ही गीतं म्हणत आलोय, गात आलोय आणि देशभक्तीने रोमांचित होत आलोय. आजही ही गीतं आपल्या मनात देशाभिमान जागृत करतात. वंदेमातरम या गीताने तर दीडशे वर्ष पूर्ण केली आहेत. या निमित्ताने सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी देशभर समूह गायन करत उत्सव साजरा केला जात असताना मुत्ताहिदा मजलिस ए उलेमा, जमियत उलेमा ए हिंद या मुस्लिम संघटनांनी मात्र वंदेमातरम गीत गायला नकार दिलेला आहे. दारुल उलूम देवबंदने तर वंदेमातरम विरोधात फतवा काढलेला आहे. अबू आझमी, असदुद्दीन ओवैसी, इम्तियाज जलील, मिरवाईज उमर फारूक या मुस्लिम नेत्यांनी आम्ही कधीच वंदे मातरमचे गायन करणार नाही अशी जाहीर भूमिका घेतली आहे. या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर वंदे मातरमचे गायन करण्यास मुस्लिम समाजाचा किंवा संघटनांचा विरोध का आहे? वंदे मातरमचे गायन करण्यास नकार देणे हे संविधान विरोधी कृत्य आहे का? वंदे मातरमचे गायन करण्यास नकार दिल्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो का? आणि मुळात वंदेमातरम हे राष्ट्रीय गीत असल्याचे राज्यघटनेत म्हटले आहे का? या सर्व मुद्द्यांची चर्चा आपण करूया. नमस्कार, मी आहे कांचन आणि तुम्ही पाहताय Dnyankirti. मुस्लिम नेत्यांचा किंवा संघटनांचा वंदेमातरम या गीताला विरोध का आहे हे सर्वप्रथम समजून घेऊया. ब्रिटिश प्रशासनात डेप्युटी कलेक्टर असलेल्या आणि लेखन व कविता करण्याचा छंद असलेल्या बंकिमचंद्र चटर्जी किंवा चट्टोपाध्याय यांनी बंगाली आणि संस्कृत भाषेचा वापर करून वंदेमातरम हे सहा कडव्यांचे गीत लिहिले, जे सात नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी पहिल्यांदा प्रकाशित झाले. भारत देशाला मातृभूमीची उपमा देऊन या मातृभूमीचे वंदन करणारे हे गीत होते. त्यावेळी हे गीत विशेष गाजले नाही, मात्र पुढील काळात त्यांनी आनंदमठ नावाची कादंबरी लिहिली व त्यात एका प्रसंगात त्यांनी हे गीत वापरले. ही कादंबरी अठराशे ब्याऐंशी मध्ये प्रकाशित झाली. या कादंबरीची कथा ही तत्पूर्वी सुमारे शंभर वर्षांपूर्वी बंगाल आणि बिहारमध्ये ब्रिटिशांच्या विरोधात झालेल्या संन्याशांच्या बंडावर आधारित होती. ही कादंबरी प्रचंड गाजली आणि त्यातील वंदेमातरम हे गीत देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचले.
हे गीत त्यावेळी ब्रिटिश सरकारच्या विरोधात बंड करणाऱ्या प्रत्येक स्वातंत्र्य सैनिकाचे प्रेरणागीत बनले. वंदे मातरम हे शब्द जणू क्रांतीचा नारा बनले. अठराशे शहाऐंशी मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कलकत्ता येथील दुसऱ्या अधिवेशनात कवी हेमचंद्र यांनी सर्वप्रथम या गाण्यातील काही ओळींचे गायन केले आणि पुढे अठराशे शहाण्णव मध्ये काँग्रेसच्या बाराव्या अधिवेशनात कलकत्ता येथे रवींद्रनाथ टागोर यांनी रवींद्र संगीताचा वापर करून या संपूर्ण गीताचे गायन केले आणि त्यानंतर काँग्रेसच्या जवळपास प्रत्येक अधिवेशनात हे गीत गायले जाऊ लागले. सन एकोणीसशे पाच मध्ये बंगालच्या फाळणीच्या विरोधात जे वंगभंग आंदोलन सुरू झाले त्याची सुरुवात या गीताने झाली. सहा ऑगस्ट एकोणीसशे पाच रोजी कलकत्त्यातील टाउन हॉलमध्ये जी सभा झाली त्यावेळी सुमारे तीस हजार भारतीयांनी या गीताचे समूह गायन केले आणि त्यानंतर हे गीत वंगभंग आंदोलनाचा जणू मूलमंत्र बनले. भारत माता की जय हा नारा देखील या वंदे मातरम मधूनच उदयास आला. अशा प्रकारे संपूर्ण देशाला वंदे मातरमने भारावून टाकलेले असताना दुसरीकडे मात्र मुस्लिम राजकीय नेते आणि संघटना यांच्याकडून वंदे मातरमला विरोध देखील होत होता. मुस्लिमांचा आक्षेप असा होता की बंकीमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेल्या आनंदमठ कादंबरीत मुस्लिमांना खलपुरुष आणि अत्याचारी दर्शवले आहे. त्यांच्याबद्दल यवन म्हणजे परकीय आक्रमक असा शब्द वापरलेला आहे. बंगालचा नवाब मीर जाफर, प्रशासक आणि जमीनदार असलेल्या मुस्लिमांनी संन्याशांवर आणि शेतकऱ्यांवर, त्यांच्या स्त्रियांवर खूप अत्याचार केले असे वर्णन यात आहे. मुस्लिमांच्या या अत्याचाराच्या विरोधात संन्यासी व शेतकरी पेटून उठतात व उठाव करतात. या संदर्भात कादंबरीतील भवानंद नावाचा संन्यासी इतर साधू व संन्याशांना मुस्लिमांच्या विरोधात प्रेरित करण्यासाठी वंदे मातरम हे गीत गातो अशी कथा यात आहे. त्यामुळे वंदे मातरम मुस्लिम विरोधी आहे अशी धारणा बनल्याने त्यास मुस्लिमांकडून विरोध केला जाऊ लागला. वंदे मातरम या गीतात देवी दुर्गा, देवी सरस्वती, देवी लक्ष्मी यांची स्तुती असून भारत देशाला मातेच्या स्वरूपात दर्शवण्यात आलेले आहे. हे गीत एक प्रकारे भारत मातेचे वंदन आहे. मुस्लिम धर्मात अल्लाह सोडून इतर कोणाचीच पूजा केली जात नाही किंवा नमन केले जात नाही. देव देवी या हिंदू संकल्पना मुस्लिम धर्माला मान्य नाही. इस्लाममध्ये तौहीद म्हणजे एकेश्वरवाद संकल्पना आहे. केवळ अल्लाह एकमेव या सृष्टीचा निर्माता आहे. इस्लाममध्ये इतर देवी देवतांना मानणे निषिद्ध आहे. त्यामुळे केवळ हिंदू धर्मातील संकल्पनांना अनुसरून रचलेले हे गीत गाण्याची सक्ती मुस्लिमांवर केली जाऊ शकत नाही अशी भूमिका तत्कालीन मुस्लिम संघटनांकडून आणि नेत्यांकडून घेतली जाऊ लागली.
यातूनच मोहम्मद अली जिना आणि त्यांच्या मुस्लिम लीगने वंदे मातरमला जोरदार विरोध दर्शवला. काँग्रेसमध्ये कार्यरत असलेल्या मुस्लिम नेत्यांकडून देखील सर्व धर्मीय राजकीय संघटना अशी प्रतिमा असलेल्या काँग्रेसच्या अधिवेशनात इतर धर्मीयांना हे गीत गायला लावणे योग्य नाही अशी भूमिका मांडली जाऊ लागली. जर आनंदमठ ही कादंबरी सतराशे सत्तर आणि ऐंशीच्या दशकात घडलेल्या संन्याशांच्या ऐतिहासिक बंडावर आधारित होती, तर मग कादंबरीत खरा इतिहास मांडला नव्हता का? या प्रश्नाचे उत्तर शोधले पाहिजे. आनंदमठ कादंबरीत जी कथा मांडली आहे ती वास्तवाला धरून नाही असा काही इतिहासकारांचा दावा आहे. वस्तुतः सतराशे एकोणसत्तर सत्तर मध्ये बंगाल प्रांतात मोठा दुष्काळ पडला होता. त्यात लाखो लोक मृत्युमुखी पडले. इंग्रजांनी दुष्काळ निवारणबाबत उपाययोजना तर नाहीच केल्या, उलट त्यांच्या दुहेरी राज्यव्यवस्थेच्या धोरणामुळे, कर वसुली करण्याच्या योजनांमुळे तेथील जमीनदार, शेतकरी, कारागीर यांची धुळधाण उडाली. साधू आणि संन्यासी यांची प्रामुख्याने धनिक व जमीनदार लोकांनी केलेल्या दानधर्मावर आणि मंदिरामधून मिळणाऱ्या देणग्यांवर गुजराण होती. मात्र ब्रिटिशांच्या आर्थिक धोरणांमुळे संन्याशांना दानधर्म आणि देणग्या मिळणे दुरापस्त झाले. त्यामुळे संन्याशांनी उठाव केला. हे आंदोलन सतराशे सत्तर मध्ये सुरू झाले आणि सुमारे अठराशे वीस पर्यंत धगधगत राहिले. संन्याशांसोबत बंगाल व बिहारमधील शेतकरी आणि अस्ताकडे झुकलेल्या मुघल साम्राज्यातील बेरोजगार व उपासमार सहन करत असलेले सैनिक देखील होते. संन्याशांमध्ये मुख्यत्वे हिंदू नागा आणि गिरी या सशस्त्र संन्याशांचा समावेश होता. याच वेळी या संन्याशांसोबत मुस्लिम फकीरांनी देखील कंपनी सरकारच्या कर वसुलीला विरोध म्हणून उठावात भाग घेतला. यामध्ये मजनूम शाह, चिराग अली शाह, मुसा शाह या प्रमुख फकीरांचा समावेश होता. संन्याशांनी कंपनीच्या वखारींवर आणि खजिन्यांवर हल्ले केले. म्हणजेच हिंदू आणि मुस्लिम अशा दोन्ही समूहांचा या उठावामध्ये समावेश होता. ईस्ट इंडिया कंपनीच्या धोरणांमुळे सर्व समाज होरपळलेला होता. हे बंड मोडून काढण्यासाठी बंगालचा तत्कालीन गव्हर्नर वॉरन हेस्टिंग्ज याला बरेच कष्ट पडले. ही संन्याशांच्या बंडाची वस्तुस्थिती आहे. मात्र बंकिमचंद्र चटर्जी यांनी या बंडाची पार्श्वभूमी घेऊन आनंदमठ कादंबरीत जी कथा रंगवली आहे त्यात मात्र कंपनी सरकारऐवजी मुस्लिम जमीनदार आणि प्रशासक यांना अत्याचारी दाखवण्यात आले. या कादंबरीतील काही परिच्छेदांमध्ये वर्णन आहे की संन्याशांनी आपल्यावरील अत्याचाराचा बदला म्हणून मुस्लिमांच्या गावांवर आणि घरांवर हल्ले करून घरे जाळून टाकली. मुस्लिमांचा यवन असा वारंवार उल्लेख करण्यात आलेला आहे. कादंबरीच्या शेवटी तर संन्याशांचा गुरु इतर संन्याशांना सांगतो की ब्रिटिशांमुळे आधुनिक विज्ञान आणि शिक्षण मिळत असल्याने ब्रिटिश राजवट आवश्यक आहे.
बंकिमचंद्र चटर्जी हे इतिहासकार नव्हते, ते लेखक आणि कवी होते. त्यांनी आनंदमठ कादंबरीत संन्याशांच्या बंडाची घटना काही काल्पनिक पात्रे घेऊन हिंदुत्ववादी अँगलने देऊन रंगवली आहे. आनंदमठ ही कादंबरी आहे, तो ऐतिहासिक दस्तावेज नाही, असे काही इतिहासकारांचे म्हणणे आहे. एकंदरीतच वंदे मातरम या गीतात हिंदू देवतांचा उल्लेख वगळता मुस्लिमांविषयी आक्षेपार्ह असं काही नाही. मात्र ते गीत ज्या आनंदमठ कादंबरीत वापरले आहे तो संदर्भ मुस्लिमांच्या वंदे मातरम विरोधाचे प्रमुख कारण स्वातंत्र्यपूर्व काळात होते आणि आजही आहे. जेव्हा स्वातंत्र्य चळवळीने जोर पकडला होता तेव्हा वंदे मातरम या गीताला काँग्रेसने राष्ट्रगीत म्हणून घोषित करावे अशी मागणी देशभर सुरू झाली होती. मात्र मुस्लिम समुदायाकडून या गीताला होणारा विरोध विचारात घेऊन एकोणीसशे सदोतीसच्या फैजपूर अधिवेशनापूर्वी सुभाषचंद्र बोस, रवींद्रनाथ टागोर आणि पंडित नेहरू यांची एक समिती नेमण्यात आली. सुभाषचंद्र बोस आणि रवींद्रनाथ टागोर या दोघांनीही वंदे मातरम हे संपूर्ण गीत राष्ट्रगीत मानण्यात यावे असे सुचवले. मात्र पंडित नेहरूंनी वेगळा विचार केला आणि फैजपूर अधिवेशनात वंदे मातरमची सहा पैकी शेवटची चार कडवी वगळून पहिल्या दोन कडव्यांनी बनलेले भारताचे राष्ट्रगीत म्हणून स्वीकारले. अर्थात देशाला स्वातंत्र्य मिळेपर्यंत या गीतावर ब्रिटिश सरकारने घातलेली बंदी कायम राहिली. स्वातंत्र्यानंतर भारत सरकारने यावरील बंदी हटवली. देशाच्या राज्यघटना समितीचे काम अंतिम टप्प्यात आले असताना वंदे मातरमला राष्ट्रगीताचा दर्जा देण्यात यावा अशी मागणी जोर धरत होती. जनगण मन आणि सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा हे गीते देखील चर्चेत होती. घटना समितीतील बहुतांश सदस्य वंदे मातरमच्याच बाजूने असताना पुन्हा मुस्लिम विरोध आडवा आला. पहिल्या दोन कडव्यात हिंदू देवी देवतांचा उल्लेख नव्हता, तरीही मौलाना अबुल कलाम आझाद आणि इतर काही मुस्लिम सदस्यांनी त्यास विरोध दर्शवला. यावर निर्णय घेण्यासाठी नेहरू आणि मौलाना आझाद यांची एक समिती नेमण्यात आली. यावेळी महात्मा गांधी यांचाही सल्ला घेण्यात आला. गांधीजींनी सल्ला दिला की मुस्लिमांचा थोडा जरी विरोध असेल तर वंदे मातरमला राष्ट्रगीत म्हणून घोषित केले जाऊ नये. अखेर या समितीच्या अहवालानुसार चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी घटना समितीने वंदे मातरम ऐवजी रवींद्रनाथ टागोर यांचे जनगण मन हे गीत राष्ट्रगीत म्हणजे नॅशनल अँथम म्हणून स्वीकारले. मोहम्मद इक्बाल यांच्या सारे जहाँ से अच्छा या गीतासह वंदे मातरमला राष्ट्रीय गीताचा म्हणजे नॅशनल सॉंगचा दर्जा देण्यात आला. खरं तर मुस्लिमांच्या आग्रहास्तव वंदे मातरममधली चार कडवी वगळल्यानंतर या गीताचे गायन करण्यास होणारा मुस्लिम विरोध एकोणीसशे सदोतीस मध्ये कायमचा संपणे अपेक्षित होते, मात्र तसे झाले नाही. एकोणीसशे पन्नास मध्ये देखील मुस्लिमांनी त्यास विरोध केला, त्यामुळे त्यास राष्ट्रगीताचा दर्जा मिळू शकला नाही.
केवळ दोन कडव्यांच्या या गाण्यात मुस्लिमांच्या भावना दुखवतील असं काहीच नाही. या गाण्याचा अर्थ असा आहे की हे माते, मी तुला प्रणाम करतो. पाण्याने परिपूर्ण, फळांनी बहरलेली, दक्षिणेच्या वायू लहरींनी श्यामल म्हणजे शांत भासणारी, बहरलेल्या पिकांनी समृद्ध अशा माझ्या मातेला मी प्रणाम करतो. शुभ्र चांदण्यांमुळे बहरलेल्या इथल्या रात्री आल्हाददायक असतात. फुलांच्या राजींनी, वृक्षांनी मढवलेली इथली जमीन शोभून दिसते. पाण्याची अवीट गोडी, मधुर बोली, सुख समृद्धी देणारी हे माता, माझा तुला प्रणाम. हे आपल्या देशाचे शुद्ध गौरवगीत आहे. यात कुठेही मूर्तीपूजा नाही, देवी देवतांचा उल्लेख नाही, पूजा नाही, केवळ देशाला माता मानून केलेले वंदन आहे. मात्र स्वातंत्र्यपूर्व काळापासून अगदी आजही या गीताला मुस्लिम विरोधी मानत काही मुस्लिम संघटना आणि मुस्लिम नेत्यांचा वंदे मातरम विरोध कायम आहे आणि त्यांच्या ऐकून अनेक मुस्लिम लोक या गीताचा अर्थ नीट समजून न घेता विरोध करतायत. इतकेच काय, तर भारत माता की जय हा नारा देण्यास देखील नकार देतात. खासदार असदुद्दीन ओवैसी म्हणतायत की मानेवर सुरी ठेवली तरी वंदे मातरम म्हणणार नाही. आमदार अबू आझमी म्हणतायत की आम्हाला आमच्या धार्मिक श्रद्धा जपण्याचा अधिकार आहे, आम्ही फक्त अल्लाहसमोर झुकतो. ज्याप्रमाणे हिंदूंनी नमाज पढावी असा आमचा आग्रह नाही, त्याप्रमाणे आम्ही वंदे मातरम म्हणावे असा आग्रह हिंदूंनी धरू नये. म्हणजे एक प्रकारे त्यांनी वंदे मातरम हे हिंदू गीत असल्याचे गृहीत धरले आहे. दार उल उलूम देवबंदने तर सन दोन हजार सहा मध्ये वंदे मातरम विरोधात फतवा काढला होता. दोन हजार नऊ मध्ये जमियात उलेमा हिंद या संघटनेने देखील असाच फतवा जाहीर केला होता. माजी खासदार इम्तियाज जलील यांनी वंदे मातरमला विरोध दर्शवताना म्हटले की त्यांच्यावर वंदे मातरम म्हणण्यास कोणीही बळजबरी करू शकत नाही. राज्यघटनेने कुठेही वंदे मातरमचे गायन करावे असे म्हटलेले नाही. शिवाय सर्वोच्च न्यायालयाने देखील निवाडा दिलाय की वंदे मातरम किंवा राष्ट्रगीताचे गायन करण्याची किंवा त्यावेळी उभे राहण्याची सक्ती कोणावरही केली जाऊ शकत नाही. आता वंदे मातरमचे गायन करण्यास नकार देणे हे कृत्य संविधान विरोधी ठरते का, हे पाहू. मुळात राज्यघटनेत वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत असल्याचा कुठेही उल्लेख नाही. सर्वोच्च न्यायालयाने देखील एका निवाड्यात हे स्पष्ट केले आहे की राज्यघटनेत राष्ट्रीय गीत ही संकल्पना कुठेही नमूद नाही. चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी घटना समितीने या गीताला राष्ट्रीय गीत म्हणून मान्यता दिली आणि दोन दिवसांनी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी या गीताला जनगण मन या राष्ट्रगीताप्रमाणे सन्मान दिला पाहिजे अशी ऑर्डर काढली.
राज्यघटनेच्या चौथ्या भागात कलम एकावन्न ए मध्ये अकरा मूलभूत कर्तव्य सांगितलेले आहेत. त्यापैकी पहिले मूलभूत कर्तव्य आहे की संविधानाचे पालन करणे आणि त्याच्या आदर्शाचा आणि संस्थांचा, राष्ट्रध्वजाच्या आणि राष्ट्रगीताचा आदर करणे प्रत्येक भारतीय नागरिकाचे कर्तव्य आहे. म्हणजे यात नॅशनल अँथमचा उल्लेख आहे, नॅशनल सॉन्गचा नाही. शिवाय एकोणीसशे शहाऐंशीच्या बिजॉय इम्मॅन्युएल विरुद्ध केरळ राज्य या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने निवाडा दिलेला आहे की राष्ट्रगीताचे किंवा राष्ट्रीय गीताचे गायन करण्याची सक्ती करता येणार नाही. अशी सक्ती संबंधित व्यक्तीच्या मूलभूत आणि धार्मिक अधिकारांचे हनन करणारी ठरू शकते. एकोणावीसशे एकाहत्तरच्या Prevention to National Honour Act या कायद्यानुसार देखील राष्ट्रगीताचे किंवा राष्ट्रीय गीताचे गायन न करणे हा त्यांचा अपमान ठरत नाही. या कायद्यातील कलम तीन नुसार एखादी व्यक्ती जर जाणीवपूर्वक इतरांना राष्ट्रगीत किंवा राष्ट्रीय गीत गायनापासून रोखत असेल किंवा त्यात अडथळा निर्माण करत असेल तरच ते कृत्य राष्ट्रगीताचा अवमान मानला जाईल व त्यासाठी संबंधिताला तीन वर्षांपर्यंत कारावास अथवा दंड किंवा दोन्हीही अशा प्रकारची शिक्षा केली जाऊ शकते. म्हणजे राष्ट्रगीताचे किंवा राष्ट्रीय गीताचे गायन करण्यास नकार देणे हे कृत्य संविधान विरोधी नाही आणि तो गुन्हा देखील ठरत नाही. ही बाब देखील महत्त्वाची आहे. एकंदरीतच राष्ट्रगीताचे किंवा राष्ट्रीय गीताचे गायन करण्याची सक्ती कोणावरही केली जाऊ शकत नाही. मात्र राष्ट्रप्रेमी नागरिक म्हणून प्रत्येकाच्या मनात आपल्या राष्ट्रीय प्रतीकांबद्दल आदर असलाच पाहिजे. जनगणमन किंवा वंदे मातरम कानावर पडताच लहानपणापासूनच आपल्या अंगावर रोमांच उभे राहतात. कदाचित आज या गीतांना जे विरोध करत करतायत त्यांनीही लहानपणी शाळेत असताना असाच अनुभव घेतला असेल. मात्र धार्मिक कट्टरतावादी लोकांच्या विखारी आणि चुकीच्या प्रचारामुळे राष्ट्रीय प्रतीकांकडे देखील जेव्हा धार्मिक अँगलने पाहिले जाते तेव्हा असे वाद निर्माण होतात. वास्तविक पाहता वंदे मातरम गीतात कुठेही मुस्लिम विरोध नाही. मात्र या गीतास आनंदमठ या कादंबरीचा संदर्भ असल्याने आजही या गीताला विरोध केला जातो. ही दुर्दैवी वस्तुस्थिती आहे. आता वंदे मातरम गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाले आहेत. मात्र यावरील हिंदुत्ववादी गीत असा शिक्का काही केल्या पुसला जात नाहीये. त्यास आर एस एस, विश्व हिंदू परिषद, भाजपा यांच्याकडून हे गीत कडव्या हिंदुत्वाचे आणि राष्ट्रभक्तीचे प्रतीक आहे असा प्रखर प्रचार केला जात असल्याने त्यास होणारा मुस्लिम विरोध आणखीनच वाढला आहे. असो, बाय the way, Jana Gana Mana हे ब्रिटिश राजाच्या स्वागतासाठी रचलेले गीत असल्याने ते आपले राष्ट्रगीत नसावे अशीही एक मागणी पुढे येत आहे. त्याविषयी नंतर बोलू. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि Dnyankirtiला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.